रोज सकाळी टी व्हीवर एकच नाव गाजतं, ते म्हणजे संजय राऊत. रोज सकाळी नऊ वाजता संजय राऊत आपली पत्रकार परिषद चालू करतात आणि आपल्या गटाची अधिकृत भूमिका चांगल्या पद्धतीनं मांडतात. संजय राऊत हे शिवसेना नेते, सामना अग्रलेखाचे संपादक आहेत. संजय राऊत हे उद्धव ठाकरे यांचे निकटवर्ती मानले जातात. संजय राऊत जे बोलतात ती उद्धव ठाकरे यांची भूमिका ही जनता व सर्व कार्यकर्ते मान्य करतात. आज संजय राऊत यांच्या बोलण्यामुळं शिवसेना चांगल्या पद्धतीनं वाढत आहे की शिवसेनेलाच ठिसूळपणा येत आहे ही पाहण्याची गरज आहे. आज काही लोक म्हणतायत की मी संजय राऊतांमुळे सोडून चाललो आहे, मी अनिल परबांमुळे सोडून चाललो आहे, मी ह्या नेत्यांमुळे सोडून चाललो आहे, मी त्या नेत्यांमुळे सोडून चाललो आहे, असे काही नेते आज या नेत्यांवर आरोप करतायत. पण संजय राऊत एवढं असतानासुद्धा संजय राऊत चांगल्या पद्धतीने आपल्या पक्षाची भूमिका ताठपणे मांडतायत. आज संजय राऊत हे आपल्या पक्षाची भूमिका ताठपणे मांडत असताना एवढे नेते आपल्याला सोडून जात आहेत, पण संजय राऊत यांचं बोलणं कधी कमी नाही. संजय राऊत यांना एवढा आत्मविश्वास आहे की आम्ही पुन्हा एकदा शिवसेना वाढवू. याचं कारण म्हणजे संजय राऊतां राऊत यांचं रोखठोक बोलणं, संजय राऊतांना असलेला आत्मविश्वास, यामुळं संजय राऊत यांना चांगल्या पद्धतीनं आपली शिवसेना वाढवू शकतो असा आत्मविश्वास आहे. संजय राऊत चांगल्या पद्धतीने शिवसेना वाढवू शकतील का हेच पाहण्याची गरज आहे. आज संजय राऊत हे दिल्लीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे महत्त्वाचे नेते म्हणून मानले जातात. आज उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्यानंतर शिवसेनेमध्ये संजय राऊत यांना चांगल्या पद्धतीनं मान दिला जातो. आज कोणत्याही शिवसेनेचं काम असेल तर ते पहिला संजय राऊत यांच्याकडे जातं. त्याचबरोबर आपल्या खासदारांची महत्त्व खासदारांची महत्त्वाची मोठ बांधण्यामध्ये संजय राऊत यांचं नाव अग्रेसरान घेत घेतलं जातं. संजय राऊत हे तब्बल चांगल्या पद्धतीनं ज्येष्ठ नेते, चार वेळा राज्यसभा खासदार असा संजय राऊत यांचा प्रवास आहे. संजय राऊत हे बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना सामना अग्रलेखाचं संपादकपद दिलं. त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत घडलेला कार्यकर्ता व दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची सर स सत्ता स्थापन होत असताना महत्त्वाची भूमिका मांडणारा नेता म्हणजे संजय राऊत. महाविकास आघाडीचे शिल्पकार म्हणून संजय राऊत यांच्याकडे पाहिलं जातं व दोन हजार बावीसच्या शिवसेना फुटीनंतर संजय राऊत हे गद्दारांना धारेवर धरतायत आणि शिंदे गटावर सुद्धा चांगल्या पद्धतीनं तोफ धाडतायत. मग संजय राऊत यांचा आत्मविश्वास त्या चांगल्या पद्धतीनं त्यांना त्यांच्या पक्षाला उभारी देतो का हेच पाहण्याची गरज आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाची गळती चांगल्या पद्धतीनं रोखण्यामध्ये संजय राऊत व शिवसेनेचे नेते यशस्वी होतात का हेच पाहण्याची गरज आहे.